नमस्कार मैत्रिणींनो, बघा झाडाची पानगळती सुरू आहे. मोठ्या प्रमाणात झाडाचा कचरा पडतोय खाली. आता ह्या दिवसामध्ये एवढी चीड येते नाही कचरा काढायची, पर्याय नाही. पण चला आज मी तुम्हाला ड्रॅगन फ्रूटचं दाखवते. मी असं गच्चीवर एका एका टपमध्ये असे ड्रॅगन फ्रूटचे हे लावलेले आहेत. ह्याला लावून तीन तीन आठवडे होतात. हे आता नवीन एवढं फुटलेलं आहे आणि हे का हे इकडनं पण असे पफ यायले त्याला, हे दोन खालनं आणि ह्याला पण इकडनं यायलेत. कमी पाणी लागते ह्याला, जास्त पाण्याची गरज नाही. आणि मुरमाड थोडीशी वाळू टाकलेली मी ह्यामध्ये, माती आहे थोडीशी, रेती पण आहे. ओलसरपणा कमी राहील आणि पाणी पटकन बाहेर पडेल अशी हे करायची ह्याला. खूप लवकर ह्याला नऊ महिन्यामध्ये खूप मोठं होते. मी हे गच्चीवर लावले कारण मला पाहायचे. बघा हे तुम्ही लावू शकतात. हे एका वर नऊ महिन्यामध्ये ह्याची खूप मोठ्या प्रमाणात वाढ होतीये. हे बघा याला सगळीकडून असे पप्स निघालेत. हे असे मला ड्रॅगन फ्रूट माझ्या बगीच्यामध्ये मला एकदा ते झाडाला लागलेलं पाहायचं आहे, त्यासाठी मी एक प्रयोग केलेला आहे हा. बघा तुम्ही लावून बघा. खूप लवकर वाढ होती याची आणि फळ खायला दिसायला खूप सुंदर आहे आणि खायला पण खूप छान आहे. बघा तुम्हाला आवडला असला व्हिडिओ तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा मला.